नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 4 या पुस्तकातील बालभारती मराठी इयत्ता तिसरी या विषयातील मधमाशीने केली कमाल याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 5. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू मधमाशीने केली कमाल याचा स्वाध्याय. शब्दार्थ: रुजत घालणे, जमिनीत बी लावणे, कामाची कास धरणे, काम करण्यास तयार होणे. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द कोणते? सूर्यफुले पिवळी धमक, टपोरी, टवटवीत या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. आ. मुंगीने शेतकऱ्याला कोणता प्रश्न विचारला? तर या ठिकाणी पहा, शेतकरी दादा काम करता सदानकदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? तर मुंगीने शेतकऱ्याला फुलांचा धंदा करणार का असा प्रश्न विचारला. ई. मुंगीला फूल का आवडते? मुंगीला फूल आवडते कारण तिला खाण्यासाठी फूल आवडते. ई. चिमणी खेळायला का निघून गेली? चिमणीने पाहिल्या बिया, लागली बिया सोलायला, सोलता सोलता कंटाळा आला, काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला. तर ती बिया सोलायला बसली होती, तिला बिया सोलून कंटाळा आला म्हणून ती निघून गेली. प्रश्न 2, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. झाडावर कोण कोण राहत होते? तर झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. आ. मुंगीने कोणाकोणाला बिया दिल्या? मुंगीने झाडावर जे राहत होते त्यांना सर्वांना बिया दिल्या. म्हणजे फुलातल्या बिया काढल्या, काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, तिने काही बिया चिमणीला दिल्या, काही कावळ्याला दिल्या, मधमाशीला दिल्या आणि स्वतःही काही बिया ठेवून घेतल्या. समजलं बालमित्रांनो? आता पुढील प्रश्न पाहू. प्रश्न 3, कोण कोणी केले ते लिहा. अ. बिया दुसऱ्याच्या घरट्यात ठेवल्या. कोणी ठेवल्या? कोकिळेने. बिया सोलल्या चिमणीने. ई. सगळ्या बिया खाल्ल्या. कुणी खाल्ल्या? तर खारुताईने सगळ्या बिया खाल्ल्या. तिने चपळाईने त्या बिया झाडाच्या शेंड्यावर नेऊन ठेवल्या आणि खाऊन टाकल्या. बिया टाकून दिल्या कावळ्याने. उ. बिया रुजायला घातल्या मधमाशीने. प्रश्न 4, कशासाठी ते लिहा. अ. मधमाशी सर्वांना बोलवत होती. कशासाठी बोलवत होती? बिया रुजत घालण्यासाठी. आ. मुंगीने बिया जपून ठेवल्या. तर मुंगीने बिया का जपून ठेवल्या? पुढच्या वर्षी खाण्यासाठी. ई. खारुताई शेंड्यावर गेली. का गेली?
इथे खारुताई होती चपळ. तिने बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी आणि बी खाऊन टाकली. तर बिया ठेवण्यासाठी ती शेंड्यावर गेली. ई. शेतकरी बियातून तेल गाळतो. तर शेतकरी बियातून तेल गाळतो सर्वांना खाण्यासाठी. प्रश्न 5, कोण म्हणाले? अ. फुले तोडतो, बिया वाळवतो. कोण? शेतकरी दादा मुंगीला म्हणाला. आ. सगळ्या बिया जातील वाया. कावळा कोकिळेला म्हणाला. ई. कशासाठी कशासाठी? तर हे वाक्य कावळा मधमाशीला म्हणाला. ई. तरच मिळेल पोटाला घास. हे वाक्य मधमाशी सर्वांना उद्देशून म्हणाली. प्रश्न 6, विविध तेलबियांची नावे लिहा व संग्रह करा. तर तुम्हाला तेलबिया माहिती आहेत का? जसे सूर्यफुलाच्या बिया असतात तसे शेंगदाणे म्हणजे भुईमुगाच्या शेंगांपासून तेल निघते, त्याचबरोबर तिळापासून तेल मिळते, खोबऱ्यापासून तेल मिळते, त्याचबरोबर सरकी, बदाम या बियांपासून तेल तयार करता येते. तर या तेलबियांची नावे तुम्ही लिहायची आणि त्यांचा संग्रह करायचा आहे. उपक्रम, मधमाशीबद्दलची माहिती मिळवा, वर्गात सांगा. मधमाशीबद्दलची माहिती मिळवायची आहे. मधमाशी पोळे कसे बनवते, ती मध कुठून गोळा करते, मधमाशींचे प्रकार किती आहेत याची माहिती मिळवायची आहे. अशा तऱ्हेने आज आपण कोण म्हणाले, कशासाठी ते लिहा, कोणी केले ते लिहा, त्याचबरोबर 2-3 वाक्यात उत्तरे लिहा, एका वाक्यात उत्तरे लिहा या प्रश्नांची उत्तरे पाहिली.